नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मोत्याचे दिवा स्टँड कसे बनवायचे याचा व्हिडिओ. हा व्हिडिओ माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी मला रिक्वेस्ट केला होता. तर हे मोत्याचे दिवा स्टँड आपण नैवेद्य वाटीचे स्टँड म्हणून सुद्धा वापरू शकतो आणि गौरी गणपतीच्या दिवसांमध्ये डेकोरेशनचे आयटम्स म्हणून पण ते खूप सुंदर दिसतात. त्यामुळे आज आपण बघणार आहोत मोत्याचे दिवा स्टँड. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर बघूया कसे बनवायचे मोत्याचे दिवा स्टँड. आज आपण हे मोत्याचं दिवा स्टँड कसं बनवायचं हे बघणार आहोत. हे स्टँड आपण दिव्यासाठी सुद्धा वापरू शकतो, त्याचप्रमाणे नैवेद्याच्या वाटीसाठी सुद्धा वापरू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याच्यावर दिवा ठेवू शकतो. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या वेळेला किंवा गणपती बाप्पासमोर सुद्धा हे डेकोरेशन म्हणून खूप छान दिसते. त्याचप्रमाणे आता आपण इथे वाटी पण ठेवून बघूयात. अशाप्रमाणे आपण नैवेद्याची जी वाटी आहे ही सुद्धा याच्यात ठेवू शकतो. दिसायला अगदी सुंदर आणि बनवायला अगदी सोपे असे हे मोत्याचे दिवा स्टँड बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आधी आपण बघून घेऊयात. हे मोत्याचे दिवा स्टँड बनवण्यासाठी मी 5 नंबरचे मोती रंगाचे मोती घेतलेले आहेत, लाल रंगाचे आणि गोल्डन रंगाचे. आता मी हे 5 नंबरमध्ये बनवले आहे. तुम्हाला जर लहान साईज हवी असेल तर तुम्ही 4 नंबरमध्ये बनवू शकतात आणि मोठी साईज हवी असेल तर तुम्ही 6 नंबरमध्ये बनवू शकतात. मी हे 5 नंबरमध्ये बनवलेले आहे. त्यासाठी 5 नंबरच्या मोत्यांसाठी 40 नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे, 7 नंबरची सुई आणि कात्री घेतली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण सुरुवात करूया. आता हे दिवा स्टँड बनवण्यासाठी आधी आपल्याला हे मोत्याचं फूल बनवून घ्यावं लागतं. आता तुम्ही म्हणाल की हे मोत्याचं फूल तर तुम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे, मग आता आम्ही करणार कसं? तर शिकवणी क्रमांक 7 मोत्याचे फूल यामध्ये हे मोत्याचे फूल कसे बनवायचे ह्याचा एकदम व्यवस्थित डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे. त्यामुळे तुम्ही मोत्याचे शिकवणी 7 हा व्हिडिओ बघून आधी हे फूल बनवून घ्या आणि त्यानंतर ह्याच्यावरती आपण हे दिवा स्टँड कसं बनवणार आहे हे आपण बघायचं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पहिलीच लिंक ही देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, त्यामध्ये तुम्हाला ही लिंक मिळून जाईल किंवा यूट्यूबवर शिकवणी क्रमांक 7 सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. आता आपण सुरुवात करूया. आधी मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धागाच्या शेवटी इथे साधारण 2 गाठ मारून घेतलेल्या आहेत. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या आपल्या 2 पाकळ्या आहेत तर ह्याच्यामध्ये ही पाकळी आणि ही पाकळी ह्याच्यातले हे जे 2 कॉर्नरचे मोती आहेत ह्याच्यावर आपल्याला आधी काम करायचं आहे. तर आधी ह्या 2 मोत्यांमधनं सुई मी वरच्या दिशेने बाहेर काढून घेते. यानंतर हा जो इकडच्या साईडचा मोती आहे ह्या मोत्यातनं सुद्धा मी सुई बाहेर काढून घेते.
आता मी धाग्यामध्ये 3 मोती रंगाचे मोती, 1 2 3, एक लाल रंगाचा मोती आणि परत 3 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे. 3 मोती रंगाचे मोती, एक लाल मोती आणि परत 3 मोती रंगाचे मोती असे 7 मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता काय करायचं आहे आपल्याला, तर ह्या मोत्याच्या एक्झॅक्टली शेजारचा जो मोती आहे ह्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हे जे 2 खालचे मोती आहेत ह्या मोत्यातनं सुद्धा सुई खालच्या दिशेने परत एकदा बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. धागा घट्ट ओढून घ्यायचा, म्हणजे ही जी पाकळी आहे ही अशी वरती उभी राहणार आहे आपली. आता सेम प्रोसिजर आपल्याला ह्या पाकळीवर पण करायची आहे. मग हा शेजारचा जो लाल मोती आहे ह्या मोत्यामधनं सुई आधी मी बाहेर काढून घेते. यानंतर हे जे पुढचे 1 2 आणि 3, 3 पांढरे मोती किंवा मोती रंगाचे जे मोती आहेत यातनं मी सुई बाहेर काढून घेते. तिसऱ्या मोत्यातनं पण काढते बाहेर. परत धाग्यामध्ये 3 पांढरे मोती, पांढरे किंवा मोती रंगाचे तुम्ही काय कॉम्बिनेशन घेणार असाल त्याप्रमाणे एक लाल मोती आणि परत 3 मोती रंगाचे मोती, असे 7 मोती घालून घेतलेले आहेत आपण. आता परत काय करायचं आहे, ज्यातून धागा बाहेर निघतोय त्याच्या एक्झॅक्टली शेजारचा मोती या मोत्यातनं आणि त्याच्या खालच्या 2 पांढऱ्या मोत्यातनं अशा 3 मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. इथे दुसरी पाकळी आपली उभी राहिलेली आहे. आता परत हा जो लाल मोती आहे शेजारचा यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि हे 2 मोती आणि त्याच्या पुढचा एक अजून एक पांढरा मोती अशा 3 मोत्यांमधनं परत सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा आपल्याला तीच प्रोसिजर करायची आहे. 3 पांढरे मोती, एक लाल मोती आणि परत 3 पांढरे मोती घेऊन ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून परत खालच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची, म्हणजे इथे तिसरी पाकळी पूर्ण होणार आहे. धागा परत इकडून इकडे फिरवून घ्यायचा आणि इथे सुद्धा सेम प्रोसिजर रिपीट करायची. तर तुम्ही ह्या सगळ्या पाकळ्या बनवून घ्या आणि मग आपण पुढे काय करायचं हे बघूयात. आता ह्या आम्ही सगळ्या पाकळ्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या टोटल 9 पाकळ्या करायच्या आहेत, म्हणजे तुमच्या ह्या सगळ्या ह्याच्या वरच्या पाकळ्या आहेत या 9 टोटल झाल्या पाहिजे. आता ह्या पाकळ्यांना आपल्याला जॉईन करायचं आहे. जॉईन करण्यासाठी मी काय केलं आहे की हा जो मधला लाल रंगाचा एक मोती आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये एक लाल रंगाचा मोती, एक गोल्डन मोती आणि परत एक लाल मोती असे 3 मोती घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर गोल्डन मोती नसेल तर तुम्ही हिरवा किंवा पिवळा, लाल कलरला कुठलं कॉम्बिनेशन चांगलं दिसेल तो कुठलाही रंग तुम्ही घातलात तरीही चालेल. असे लाल, गोल्डन आणि लाल असे 3 मोती मी घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या पाकळीचा जो हा लाल मोती आहे, म्हणजे ह्या पाकळीमध्ये ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढलेली आपण, धागा बाहेर निघालेला आहे आणि पुढच्या पाकळीचा जो हा लाल मोती आहे ह्या मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. हे बघा, आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मोती, एक गोल्डन मोती आणि परत एक लाल मोती असे 3 मोती मी परत घालून घेतलेले आहेत. आणि आता हा जो तिसऱ्या पाकळीचा जो लाल मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये एक लाल मोती, एक गोल्डन मोती आणि एक लाल मोती असे 3 मोती घालायचे आणि परत पुढच्या पाकळीच्या लाल मोत्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे लाल, गोल्डन, लाल अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. आता हे बघा, मी इथले हे जे सगळे राऊंड होते हे पूर्ण करून घेतलेले आहेत आणि आता माझा जो धागा आहे तो इथून बाहेर निघालेला आहे. आता आपण काय करायचं आहे तर खालच्या मोत्यांमधनं धागा बाहेर काढून घ्यायचा आणि गाठ मारून घ्यायची. तर खालच्या मी मोत्यांमधनं धागा बाहेर काढला, घट्ट ओढला, त्यानंतर अजून एका मोती कलरच्या मोत्यातनं आपण धागा बाहेर काढून घेऊ आणि इथे आता आपण गाठ मारून घेऊ. गाठ मारताना व्यवस्थित बघा, असा गोल राऊंड झाला तयार. याच्या आतमधनं मी सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे व्यवस्थित गाठ मारली आहे. गाठ मारून झालेली आहे. धागा आता आपल्याला कट करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे दोन आपले जे दिवा स्टँड आहेत हे तयार झालेले आहेत. आता मी एकात दिवा ठेवते आणि एकात मी नैवेद्याची वाटी ठेवते. तर अशा प्रकारे तुम्ही ह्याचा वापर तुम्हाला हवा तसा करू शकतात. गौरी गणपतींमध्ये नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा करू शकतात. तुम्हाला जर हे अजून मोठं करायचं असेल तर आपण जे इथे 9 मोती घेतलेले आहेत यामध्ये विषम अंकामध्येच तुम्ही इथे 11 मोत्यांचा राऊंड करून ह्या पाकळ्या बनवू शकतात. मोठीसुद्धा अजून वाटी तुम्हाला त्याच्यामध्ये मग ठेवता येऊ शकते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपल्या इथे पूर्ण झालेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.